भव तसं दुसऱ्या क्रमांकाला पितृदेव भव. व त्याचं दुसरं एक कारण आहे. बाळ जन्माला आल्यानंतर त्या बाळावरती काही महत्त्वाचे संस्कार घडवण्यामध्ये पहिला क्रमांक हा मातेचा आहे. काही दिवसाने संबंध हे पितेचे आहेत. व त्याचं तिसरं एक कारण आहे. आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचं अस्तित्व असतो. छोट्या छोट्या संकटाकरता आई असते तर मोठ्या मोठ्या संकटाकरता हा बाप असतो. तर पहा माऊली, कल्पना करा, आपण जर एखाद्या रस्त्याने चालत असताना आपल्या जर पायाला एखादी ठेस लागली ना, आई ग असा सहज शब्द आपल्या तोंडातून बाहेर पडतो. मग नाही महाराज, आपण जर एक मोठा हायवे पास करत असताना आपल्या जर अंगावर एक भला मोठा ट्रक आला ना, अरे बाप रे असा सहज शब्द आपल्या तोंडातून बाहेर पडतो. म्हणूनच जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, धन्य माता नंतर पिता. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये आई वडील हेच त्यांचे दैवत आहे. या कलियुगामध्ये आई वडिलांना मानता कोण? स्वामी तिन्ही जगाचा, आई विनहा भिकारी. अहो अर्ध्या रात्री या उठणार कोण? आईच. जेवायला वाढणार कोण? आईच. पप्या जेवायला बसला, दोन घास खाला आणि आपल्या आईला विचारला, कोणी केली भाजी? तेव्हा मात्र आपल्या आईनं काही बोललं नाही, कारण काही बोलावं जर पप्या टाटाहून उठून जाईल. एवढा मोठा घोळपा कुठेच नाही. पप्या पुन्हा आपल्या आईला विचारला, कोणी केली भाजी?